जगभरातील कोट्यवधी भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या आंध्र प्रदेश राज्यातील श्री तिरुपती बालाजी मंदिर हे साक्षात भगवान श्री विष्णूंचा भूवैकुंठ मानला जातो. अशा परमपवित्र भूवैकुंठातील प्रसादाच्या लाडूंमध्ये जनावरांच्या चरबीयुक्त तेलाचा वापर झाल्याची घटना नुकतीच समोर आलेली आहे. त्यामुळे देशभरातील हिंदू समाजामध्ये तीव्र तीव्र अशी संतापाची लाट उसळलेली आहे. या राष्ट्रद्रोही कृत्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे पुढील मागण्या करत आहोत. प्रथमतः तिरुपती या ठिकाणी झालेल्या घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी. त्यानंतर प्रत्येक मंदिरांमध्ये देण्यात येणारा प्रसाद हा सात्विक, शुद्ध, पवित्र तर असावाच, मात्र तो बनवण्यापासून वितरण करण्यापर्यंतच्या व्यवस्थेतील प्रत्येक जण हा हिंदूच असावा. देशभरातील सर्वच मंदिरांमध्ये अशा प्रकारे धर्मभ्रष्टता व हिंदू धर्मविरोधी कृती होत आहे किंवा नाही याची तपासणी करण्यात यावी.
हिंदू मराठा समाजाच्या वतीने, त्याचप्रमाणे आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने मी आज या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता हिंदू समाज म्हटलं का मोठा समाज आणि मोठा समाज म्हटलं का दबावात राहायची सवय या भारतामध्ये झालेली आहे. प्रत्येकाला वाटतंय आपला समाज फार मोठा आहे, मोठा आहे, परंतु आपल्यामध्ये एकी नाही. त्या एकी नसल्यामुळे समाज जरी मोठा असला तरी आपले आज या मंदिरावर होणारे हाल, या मंदिरामध्ये प्रसादामध्ये टाकलेले हे चरबी, ज्यावेळेस इंग्रजांच्या काळामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा आणि इंग्रजांना राज्य करता यावं, मग त्यावेळेस केलेली नीती आजही इंग्रजांच्या प्रमाणे भारतामध्ये वापरली जाते. वास्तविक पाहता आंतरनिर्माण समिती तयार केली सरकारने, ह्या सरकारवरती महाराजांची नियुक्ती केली. महाराज श्याम मानव आणि दुसरे महाराज आहे ज्ञानेश. ज्ञानेश नावाचा ज्ञानेश आहे, पण वागणी मात्र गाढवासारखी. आणि श्याम मानव म्हणून नाव ठेवलंय मानवाचं सुद्धा, पण वागणी मात्र गाढवासारखी. अशी हे दोन माणसं वारकरी संप्रदायाच्या ह्याच्यामध्ये त्या अंधश्रद्धा निमित्तीवर बसवली, त्याचा मी प्रथमतः धिक्कार करतो, कारण त्यांना वारकरी संप्रदायाचं काहीच माहिती नाही. आणि वारकरी संप्रदायामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलंय, नाथाच्या डोक्यावर मारा काठी. पुढे वैतागून ते म्हणले भटकीचे सेंदळीचे. ज्यावेळेस तुम्ही ऐकत नाही त्यावेळेस जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा वैतागून सांगितलं आहे. आज काळाची गरज आहे, आपल्या सर्व लोकांनी, सर्व हिंदू लोकांनी एकत्र येणे गरजेचे आहे. आज ही सभा आमची काही कोणाच्या धर्माविरुद्ध नाही, परंतु आमचा धर्म जपणं हे आमचं प्रथमतः कर्तव्य आहे. प्रत्येकाने आपल्या धर्मासाठी रक्षण करणे हे प्रत्येकाचं हा एक हक्क आहे असं मी जाहीर म्हणतो. परंतु सरकारला मला एक सूचना करायची की ह्या आंतरनिर्माण समितीवर जे काय नेमलेले आहेत, हे जे काय श्याम मानव हे गाढव आहेत आणि ज्ञानेश हा एक वारकरी संप्रदायाचा गाढव माणूस आहे, याचा मी धिक्कार करतो आणि त्यांची ही समिती बरखास्त करावा आणि वारकरी संप्रदायाच्या वतीने नवीन महाराजांची त्या ठिकाणी नियुक्ती करावा अशी मी सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीने सरकारला विनंती करतो. आणि हे झालेलं आंदोलन आज तुम्हाला दिसतंय, प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक गावामध्ये ह्या आंदोलनाचा विद्रोह झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही शांतवादी करणारे आंदोलन आहे, शांततेत करणारे आम्ही सर्वजण आहेत. हिंदू म्हटलं का अनेकांचे सर्वांवर माया करणारा हा हिंदू धर्म आहे. हा आमचा कोणाचा अन्याय करणारा धर्म नाही, परंतु आमच्यावर अन्याय जर होत असेल तर सर्व हिंदू बांधवांनी, सर्व हिंदू भगिनींनो, आपण एकत्र येणे काळाची गरज आहे आणि एकत्र यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. एवढं बोलून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आंध्र प्रदेशमधील सर्व श्रद्धेचे स्थान असणारं बालाजी मंदिर आणि बालाजी मंदिरामध्ये चरबीयुक्त तेलाचा वापर करून जे लाडू बनवले त्याचा निषेध म्हणून ही सर्व मंडळी या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आमचा प्रामुख्याने विषय आहे की आमच्या हिंदूंच्या भावना या ठिकाणी दुखावल्या गेलेल्या आहेत. अनेक लोक श्रद्धेने या ठिकाणी बालाजी मंदिराला प्रसादाचा लाडू म्हणून आपण घरी घेऊन येत असतो आणि त्यामध्ये अनेक असे अधर्मी लोक नको ते कृत्य करून चरबीयुक्त लाडू, चरबी तेलाचे लाडू बनवून ते हिंदूंच्या भावना या ठिकाणी दुखावल्या गेलेल्या आहेत.
पण साधू संतांनी आम्हाला एक शिकवण दिली, हवे तर काशीची ते लंगोटी, नाथाळाच्या माती मारू काठी. परंतु आजची परिस्थिती अशी आहे का जिथं जावं तिथं गोंधळ आहे, जिथं जावं तिथं भेसळ आहे आणि प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण झालेत. अनेक ठिकाणी मंदिरांच्या जागी मस्जिदींमध्ये रूपांतर करण्यात आलं, अनेक सरकारी जागेमध्ये अतिक्रमण झाली. काही दिवसापूर्वी इथंच आपण आंदोलन केलं होतं आणि आज पण ती आंदोलन करण्याची वेळ आली. आता आता अतिक्रमण कसं चाललंय तर तुमच्या प्रसादामध्ये. अहो, जिथं श्रद्धेने लोक जातात, 2-2, 4-4 हजार किलोमीटर जातात आणि त्या तिथं गेल्यानंतर तिथं प्रसाद भेसळ होते. आम्ही अन्नाला अन्न पूर्ण ब्रह्म म्हणतो आणि त्या ब्रह्माला सुद्धा तिथं म्हणजे
बाटवायचं काम चाललेलं आहे आणि या बाटवणाऱ्यांचा प्रथम मी निषेध करतो, पण त्याचबरोबर सरकारला मी विनंती करतो की ह्या ज्या काही ट्रस्टी आहेत आणि या ट्रस्टीवर इतर धर्मीय आहेत, तर त्या धर्मियांवर कारवाई करा, हीच प्रमुख मागणी आमची आहे. भविष्यामध्ये काका जे आंदोलन सांगतील किंवा हा जो संप्रदाय आंदोलन सांगेल, पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू अशी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा सरकारकडे मी मागणी करतो की या ट्रस्टीवर इतर धर्मीय जे आहेत त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई करा, नाहीतर भविष्यात आम्हाला उग्र आंदोलन उभारावं लागेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील. जय श्रीराम.